राज्याचे मंत्री आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी कणकवली बाजारपेठेत सुरू असणाऱ्या मटका अड्ड्यावर धाड टाकली आहे. बाजारपेठेत घेवारी नामक नामचीन व्यक्तीच्या मटका अड्ड्यावर त्यांनी धाड टाकली. या कारवाईत घेवारी नामक व्यक्तीसह नऊ ते दहा जण मटका घेताना आढळून आलेत. मंत्री नितेश राणे यांनी याबाबत पोलिसांना कोणतीही कल्पना न देता मटका अड्ड्यावर धाड टाकल्याने अनेक चर्चांना उधाण आलंय. मंत्री नितेश राणे यांच्या या कारवाईनंतर कणकवली पोलीस घटनास्थळी दाखल झालेत आणि पुढील कारवाई सुरू केली आहे.
अजून कुठे आहे का?
आता कणकवली बाजारपेठामधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे. घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे. इथे दुपारी चार वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाचं पैशाची कलेक्शन आकडे लावले जात आहेत, कॅश ठेवली आहे मोठी इथे. हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली. मी स्वतः येऊन बसलो इथे. आता बोलवलंय तुमच्या पी आयला. मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा, बंद करा, बंद करा, पण होत नाहीये. मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथं पोचू शकतो, तुम्हाला लोकांच्या नाकाखाली चालू आहे. सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी. टेबल बघा केवढं मोठे लागले तिथे. हे बरोबर आहे, तुम्हाला तेव्हा पण बोललेलो, माझा विश्वास होता, मला माहिती मिळू शकते, मी धाड मारू शकतो. तुम्ही लोक कुठे गेलात मग? दुपारचे चार वाजलेत.